आहा
जैसा दिसे काल निरुद्र रूप धरणी भयंकर, येथे सत्वर पावला.
वा, ये सत्वर पावला. शेपटामध्ये मोठा पर्वत धरलेला आहे. अरे माझ्या मारुतरायाने देसाळाचं रूप धरलेला आहे. आणि आता या ठिकाणी आलेले आहेत. येताना पर्वत घेऊन आले. आता पर्वत कसकसा होते सांगतो म्हणजे ऐका.
सैन्याची मेळी करी गिरी ठेवून पृथ्वीवरी नमाय कपी केसरी वानर भारी चालिला.
वडा.
क्षमा सांगावे भरतासी उठवीन या सौमित्रासी निर्दळोही रावणासी अयोध्येसी शीघ्र येऊ.
अवेदेचे शीघ्र येवा. बघा मारुतरायाने पर्वत खाली ठेवला, डावा पाय असताना पुढे उजवा पाय उचलण्याच्या पहिला बाणाला निरोप दिला. क्षमा सांगावे भरताचे. म्हणजे भरताला जाऊन सांगा, राजा रावणाला मारतो, लक्ष्मणाला उठवतो, बिभीषणाचा राज्याभिषेक करतो आणि असताना झाले रामराज्य राजमुनी आम्हासी. या ठिकाणी असताना म्हणले असताना रामाला घेऊन येतो असं या ठिकाणी बाणाला आज्ञा देता दादा.
आज्ञापित भरत बाण बाणे करून या नमन गगना उसळला जाणार दक्षिण न लागता बोळवून भरत बाणासी बाण उसळला गगनासी बिजू तळपे आकाशी तेने वेगेसी चालिला.
वडा लक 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 करीत बाण परतीचा प्रवास करतोय. आज्ञा कुणाची घेतली आहे? मारुतरायाची. व बाण कशाचा आहे? लोखंडाचा आहे. बघा लोखंडाचा बाण ऐकत, लोखंडाचा बाण आम्ही माणसं असताना ऐकत ना, शोकांतिक आहे. की दादा कोण का सांगून गेलाय, गेले सांगून ज्ञानेश्वरी माणसा परेचा मेंढर बरी. दादा कोण का सांगितलं? मी माझं सांगायलो का गाणं मराठी आहे की शुद्ध अर्थ आहे बघा. अरे माणसं असताना आम्ही ऐकत नाही, लोखंडाचा बाण ऐकतोय दादा बोला.
लखलखीत डोंगर जैसा दिसे रत्नकार ठेवून या मेळी करी सत्वर दर्शना कपींद्र चालिला.
ए एवढा मोठा पर्वत सरर माझ्या मारुतराय घेऊन आले. खाली ते पर्वत ठेवला आणि पर्वत ठेवून असताना दर्शना सत्वर चालेला. दर्शनासाठी असताना मारुतराय कुणाच्या आणि भगवान रामचंद्राच्या देशाला झेपावू लागले. झेपावत असताना
लोटांगण श्रीराम चरणा पुढती पुढती करी नमन नमन सुग्रीवा विभीषण अंगदही झाले नमेयला.
नमना सगळ्याला असताना लोटांगण घातलं, सगळ्याला असताना दर्शन घेतलं, मानाप्रमाणे दर्शन असताना माझ्या मारुतीरायाने घेतलं आणि या ठिकाणी असताना निघाले. निघाल्याच्या नंतर काय काय झालंय, कसं कसं झालंय, कारण या ठिकाणी सांगतात की असताना लोटांगण घालण्यासाठी माणूस सडपातळ असावा लागतोय. दीक्षित महाराज, लोटांगण घालण्यासाठी माणूस सडपातळ असावा लागतोय. काल काकाच्या घरला गेलतो, तुमच्यासारखंच एक जण आलं, तुमच्यापेक्षा डबल डेरी होती. असं पालतं पडलं, डेरीवर टेकलं, मुंडकं टेकलं की पाय उचलायले आणि पाय टेकलं की मुंडकं उचलायला वाचा.
नळ निळ जांबुवंत
ए हे
नमिले जुप्त समस्त हो काय बोलत कपिल.
बघा या ठिकाणी असताना माझ्या मारुतराया हो आणि ते विनेता काय बोलत कपेंद्रा, नम्र झाला भूता तेने कोंडले अनंता. एवढा पर्वत आणला पण असताना पाया पडला. माझ्याकडून उशीर झाला, मला माफ करा. माणसाकडे नम्रता असावे, माणसाकड नम्रता असावे, कारण नम्र जर झाला तर सगळं आपलंसं करता येतं, पण माणसं वाकायलाच तयार नाही. तर पंढरीच्या कोणा नाही अभिमान,
पाया पडे जन एकमेक.
पाया पडणं हा सांस्कृतिक धर्म आहे. कारण असताना आपल्या भारत देशाची संस्कृती आहे, सासून सुनाच्या पाया पडायलाच पाहिजे. तुझ्या पाया पडते म्हणावंच लागते, पण तसं नाही, सुनानं सासूच्या पाया पडावं. लॉकडाऊन मध्ये आमच्या इथं लग्न झालं, सून शिकलेली होती, सून येती जातीला गेली आली, सासूला वाटलं आता सून माझ्या पाया पडते, डाळजाला पाय जोडून बाय. सून तिच्या घरात गेली, खोलीतून बाहेरच आली नाही. त्या दिवशी सासू गायब झाली आणि गवसली नाही. वाचा.
मज विलंब लागला येत, विघ्ने उठली बहुत, औषधी आच्छादी पर्वत वेडाने चित लाविले.
ए हे वा, मला या ठिकाणी उशीर झाला, त्या ठिकाणी औषधी औषध नव्हत्या म्हणून माझी बुद्धी वेडावल्या गेली, म्हणून उशीर लागला. जगाचा बाप भगवान राघव रामचंद्र समोर माझे मारुतराय बोलता.
शक्ती झाली प्रतिहात, काही नाटवे मत, बहुत चकुर झालो तीत, मग रघुनाथ स्मरियेला.
वा, माग रघुनाथ स्मरेला चकोर झालो तेता. माझी बुद्धी चलनाशी झालेली होती, औषधी औषध नव्हत्या. चौथ्या अध्यायामध्ये सुंदर उभे औषधी संसार तकल्या देतात. पूर्वेला, पश्चिमेला, दक्षिण, उत्तर समजा लक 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 करीत होत. संसार तकल्या होत्या. आपल्याला बी वाटतंय मला एवढ्या दिवसात एवढे पैसे मिळतात, मी एवढं काम करेन, पण तेवढे मिळतच नाही. तर त्याला संसार तकल्या म्हणतात. मारुतराज मग त्या ठिकाणी चक्रावले गेले. का चक्रावावं? अभिमान झाला होता. अभिमान अभिमान थोडा जर झाला तरी काही हाताला लागत नाही. मग मला सांगा, आम्हाला अभिमान आहे का नाही? मी आल्यापासून 3 मजली झालं म्हणतेच. आता काय ती मेल्यात पडणार आहे का? पण अभिमान सोडा, अभिमान नसावा. नवल अहंकाराचे गोटे, विशेषण लगे अज्ञानाचे पाटे, झोंबे सज्ञानाचे कंटे, नाना संकष्ट नाचवे.
अंतरात्मा श्रीरामचंद्र पुती विदली खडतर समोर पडोनी डोंगर मग सत्वर चालिलो.
वा. मग सत्वर चालेलो, डोंगर त्या ठिकाणी उपडला गेला आणि उपडून सरारा निघालो. फक्त एक ओवीची सेवा, शेवटची सेवा, शेवटची ओवी सांगणार आहे. शेवटची ओवी ऐका, कारण तिथून निघाल्याच्या नंतर काय काय झालं, कस कसं झालं, वाटत काय काय झालं, भगवान राघव रामचंद्राला माझ्या हनुमानजी सांगणार.
मार्गी येता सत्वर
बोल.
आश्चर्यवर्तिले थोर बाण पातला वेगे उचल अति सुंदर नामांकित.
वा. नामे परमात्म्यावर माझं प्रेम होतं. आकाश मार्गाने सरारा येत असताना बाण खालून आलता का वरून आलता? खालून. आपण ऐकलं खाली अंधार होता, मग अंधारात नामांकित बाण ओळखीला कसा? पण संत महात्मे अंतरंगानं ओळखतात. नाव रामनामांकित बाण आला, माझं चित्त त्या ठिकाणी मोहित झालं आणि त्या बाणावरती मी अनुसरल्या गेलो आणि बाणावरती अनुसरून.